सायासे पुण्य अर्जिजे, मग संसार का अपेक्षिजे, परी नेनते ते काय फिजे अप्राप्य देखे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 3. मनुष्य खूप कष्ट करून पुण्य मिळवतो, साधना करतो, चांगल्या कृती करतो, पण जेव्हा हे पुण्य मिळाले तरी देखील जर त्याला संसाराच्या मोहाची अपेक्षा ठेवली तर मग त्या पुण्याचं काय? असं का होतं? कारण जे लोक अजून जाणलेले नाहीत त्यांना काय करणार? त्यांनी जे मिळवण्यासारखं आहे ते सोडले आणि जे मिळणारच नाही, अप्राप्य, तेच मिळवण्याचा आटापिटा करतात. पुण्याचं फळ म्हणजे भक्ती, ज्ञान, आत्मसाक्षात्कार. पण लोक संसाराच्या क्षणभंगूर सुखासाठी त्याचा उपयोग करतात. जे खरं प्राप्य आहे भगवंत, आत्मज्ञान, त्यावेळी ते अप्राप्य संसारातील स्थिर सुख, जे कधीच शाश्वत नाही, मिळवण्याचा प्रयत्न करतात. हाच अज्ञानाचा मूळ दोष आहे. माणूस पुण्य मिळवतो, पण त्याचं फळ संसार लोलुपतेवर खर्च करतो. जे मिळणार नाही ते मिळवायला धावतो आणि जे खऱ्या अर्थानं मिळवण्याजोगं आहे ते टाळतो. जैसी रांधवनी रस सोय निकी, करुनिया मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्म. जशी एखादी स्वयंपाक करणारी स्त्री, रांधवणी, कितीही चांगला स्वादिष्ट मेहनतीने केलेला पदार्थ असेल तरी तो बाजारात नेऊन विकते, तसेच अज्ञानी लोक आपला धर्म, पुण्य, तपस्या यांचा उपयोग फक्त भोगासाठी करतात. पुण्य म्हणजे मुक्ती, भगवंताची भक्ती, आत्मज्ञान या उच्च उद्दिष्टासाठी वापरण्यास जोग आहे. पण अविवेकी लोक त्याचा उपयोग संसारिक सुख, भोग, ऐहिक लाभ मिळवण्यासाठी करतात. म्हणजेच जसा रांधवणीचा परिश्रम स्वतःसाठी न राहता विक्रीसाठी जातो, तसाच धर्माचा खरा उपयोग मोक्ष टाळून लोक तो विकून भोगास घालवतात.
आपुले औषध जाहले रोगाला, तेवी पुण्य पावले भोगाला, जेणे मुक्तीसी फळाला आले. जसे एखादं औषध रोग बरा करण्यासाठी असतं, पण तेच औषध उलट रोगालाच पोषक झालं, तसंच जे पुण्य माणसाला मुक्तीकडे नेण्यासाठी आहे, तेच अविवेकी लोकांच्या बाबतीत उलट भोगासाठी कारणीभूत होत. पण जेव्हा हेच पुण्य योग्य उपयोगात आलं, तेव्हा त्याचं खरं फळ मिळतं. धर्म, पुण्य, साधना यांचा उद्देश आहे मोक्ष, भगवत प्राप्ती. पण अज्ञानामुळे लोक त्यांचं औषधासारखं विपरीत उपयोग करतात. मग त्याचा परिणाम पुन्हा संसार, भोग, पुनर्जन्म यात होतो. योगा, ध्यान, साधना या गोष्टी आत्मशांती, परमेश्वर भक्तीसाठी आहेत. पण जर कोणी त्या फक्त बॉडी फिटनेस, फॉलोअर्स, प्रसिद्धी यासाठीच वापरल्या, तर ते औषध रोगालाच खुराक झाल्यासारखं ठरतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, धर्म, पुण्य, साधना ही मोक्षाची औषधे आहेत, पण अज्ञानामुळे लोक ती भोगाच्या रोगालाच खुराक बनवतात. खरा विवेकी साधक ती मुक्ती आणि हरिप्राप्तीसाठी वापरतो. योग याग विधी येणे नाही सिद्धी, जेव्हा न लगे हरिपदी चित्त एक. साधा अर्थ, योग, यज्ञ, विधी, पूजा पाठ, तपस्या हे सगळे करूनही सिद्धी, खरा लाभ मिळत नाही. का? कारण जर चित्त एकाग्र होऊन हरिपदी भगवंताशी लागत नाही, तर हे सर्व केवळ बाह्य आडंबर ठरतं. भगवंताच्या नामस्मरणाशिवाय कोणतंही साधन शुद्ध नाही. हरिस्मरण केल्याशिवाय साधन अपूर्ण राहतात. खरी साधना म्हणजे निरंतर भगवंताचं ध्यान, प्रेम आणि त्यांचं चरणाशी चित्त जोडणं. भगवंती जोडता मन, तेच सुमन, नाही उपचरण द्रव्यादिक. साधा अर्थ, जेव्हा मन भगवंताशी जोडले जाते, तेव्हा तेच सर्वश्रेष्ठ फूल, सुमन होतं. बाकी बाह्य अर्पण, फूल, धूप, नैवेद्य, द्रव्य हे खरे उपचरण नाही. खरी पूजा म्हणजे एकचित्त भगवंताशी लागलेलं मन. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु भक्तानां पथदर्शकं च. गीता ज्ञानसागरं सदा सर्वेषां मोक्ष मार्गदं भवेत. मी श्रीकृष्णाला वंदन करतो, जो जगाचा गुरु आहे आणि भक्तांचा मार्गदर्शक आहे.